त्या अँगली मी काम केले त्यामुळे कुठेतरी बगल देणे प्रश्नाला हे घेणे थोडंसं आतून पर्यंत किती जरा राजकारण करायचं मला असं वाटतं की आता या लोकसभेमध्ये आणि येणाऱ्या विधानसभेमध्ये या दोन हजार चोवीस मी तुम्हाला बोललो आहे क्रांतीचं वर्ष मी मशाल त्याच्यासाठी घेतली आहे की जर तुम्ही चुकीचं काम करा तुम्हाला सोडणार नाही बी एच आर ही संस्था आहे ठेवीदारांना कोणी लुटलं बीएचआरच्या प्रॉपर्टी कोणी घेतल्या ऑडिट करा तुमची संस्था आहे चौकशा करा तुमचा संत आहे तुम्ही सगळ्या समोर आणा उलट जर खोलात गेलो ना मी यांना पळता येणार खोलात गेलो तर पण माझं म्हणणं आहे की मी द्वेषी राजकारण करणार नाही जे त्यांनी केलं मी मुद्द्यावर बोले मी शेतकऱ्यांच्या ठेवीदारांच्या दूध उत्पादकांच्या त्या ठिकाणी जिल्हा बँकेच्या त्या ठिकाणी सचिवांच्या मी ज्या ज्या त्या ठिकाणी अन्याय होणार आहे त्यांच्या बाजूने मी उभा राहणार आहे मी व्यक्ती द्वेषी काम करणार नाही साधा काम केलं कौतुक पण करेल त्यामुळे या सगळ्यांना इशारा आहे आता आजपासून बोलताना तोंड सांभाळून बोला बेबान बोलू नका लोकांना दिशाभूल करण्याचा तुम्ही प्रयत्न किती केले तरी लोक हुशार झाले त्यांना कळतंय काय बॉम्ब पाडली आपण दहा दहा वर्ष कॅबिनेटच्या तिथे झोपा काढतायत का तुम्ही दादा पोकरा मध्ये त्यांचा तालुका टाकून घेता याची दाढ उठली तिथे एखादा माणूस जरा तोंड टाकल जिल्ह्यामध्ये की मी कॅबिनेटचा मंत्री आहे माझ्या जिल्ह्यातलं एक गाव त्या ठिकाणी पोकरा येऊन घेतलं गेलं नाही लाज वाटत नाही आणि वरून सांगता अजून कोणत्या तोंडाने शेतकऱ्यांपुढे जाताय तुम्ही कोणत्या डोनेट मध्ये मागताय तुम्ही पोखरामध्ये गाव नाही इकडे ट्रॅक्टरचा अनुदान नाही किमकचा अडुजाण नाही मग काय तुम्ही करताय शेतकऱ्यांसाठी म्हणजे हे सगळे पोकळ शेतकरी खरा माझा प्रामाणिक तो पेटलाय त्याला कळत आहे माझं कोण आणि माझा दुश्मन आहे त्यामुळे या संदर्भात मतपेटीतून त्या ठिकाणी सगळं दिसणार आहे त्यामुळे आपण पण शांत ठेवा आणि मला आपल्याला पण विनंती आहे की मला पण त्या माळेचं मनी करून टाका ती पण तुम्ही सकारात्मक राजकारण आपण पण